चल ताई, येते मग मी आता. खूप साथ दिली ग तू माझी, देवासारखी साथ दिली, देवासारखी भेटली तुम्हाला ताई. हो. आणि माझ्या घरच्यांनी त्यांच्या तोंडून काही चुकीचे शब्द वापरले असतील तुझ्यासाठी तर त्यांच्याकडून मी माफी मागते. तुला काही अं, काही वाईट वाटलं असेल त्याबद्दल मी माफी मागते. हो. आणि ताई, मला नेहमी आठवणीत ठेव, मी तुला नेहमी आठवणीत ठेवतो. जमेल तर मी तुला भेटायला येत जाईन, तुम्हाला भेटायला येत जा. आणि ते माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये राहत आहे, टाकून नको देऊ. जीवाभावाची माणसं कमीच भेटतात. नाही ग कोमल, रडू नको, जायच्या वेळेस रडत नसते. आ मला पण ग खरंच ना बाई, तुझ्यासोबत राहिली पण आयुष्यभर मी विसरणार नाही. तुझ्यासारखी मैत्रीण मला कधीच नाही मिळाली, म्हणजे जिला मला समजावावं लागेल. सगळ्या मैत्रिणी माझ्या मला समजवतात आणि आज मी तुला समजून सांगत आहे, म्हणजे मला स्वतःवर खूप अभिमान वाटत आहे का नाही. नाही खरंच कोणाचा संगती गुण कसा लागेल काही सांगता नाही येत. तू थोडी हळवी आहे ग आणि खूप खूप म्हणजे खूपच साधी आहे तू, तेवढी साधी राहू नको आणि जास्त टेन्शन घेत नको जात जाऊ, समजलं का? आणि मी तुझ्या नेहमीच नेहमीच कॉन्टॅक्टमध्ये राहील. हा, जमलं तर मी तुझ्या गावाला येत जाईल, तू आठवण आली का तू माझ्या गावाला येत जा. हा, मोबाईल नंबर वगैरे लागेल तर मी चिठ्ठी लिहून देते, तू मस्त त्याच्यावर वाटलं तेव्हा फोन करशील, बरं? हो हो ताई. ए, रडू नको ग, रडू नको. <laughs> बरं ये कोमल आता. चला मग कोमल मॅडम, येतो आम्ही. Bye, see you, take care. आणि हो, आम्हाला नेहमी आठवणीत ठेवशील, आ आम्हाला विसरशील नको. आता कितीही काही झालं तरी आम्ही अत्याचार करणाऱ्या बाया त्या, आम्ही तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या बाया, तुझ्या काकू, तुझ्या आया बाया आम्ही. आ तर सांगत आहे तुला, आम्हाला विसरायचं नाही बेटा. आ सदैव आम्हाला लक्षात ठेवायचं. आम्ही जरी तुला ऍक्सेप्ट नसन केलं तरी पण आता तू होय तर आमची लेकच ना शेवटी. जवई बुवाला चांगली सांभाळ, ननंदबाईला चांगली सांभाळ आणि तुझा संसार सुखाचा जावो, आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव. एक मिनिट, म्हणजे तुमचा मनाचा अर्थ काय आहे? म्हणजे तुम्ही तिच्यावर ब्लेम केलं की ती पळून आली, तर म्हणजे ते तुम्ही नक्की म्हणजे असं मनात पकडूनच ठेवलंय का ती पळून आली म्हणून? काय लावलं तुम्ही हे? ते पळून वगैरे आली नाहीये, तिला सोबत घेऊन जा आणि फालतू एका मुलीवर असे अत्याचार करू नका, याचे वाईट परिणाम होतील. आता तिच्यासोबत कोणी नव्हतं आतापर्यंत, आता मी आहे, सांगत आहे तुम्हाला. लिमिट मध्ये राहत जा. कोण आहे तुम्ही तिच्या, कोण नाही तर. नणंदबाई काय कोमलच्या, आमच्या नाही, आमचं कोणीच नाही, आमचं रक्तातच नाही बसत ते, आमच्या रक्तातच नाही आहे पळून जाणं. आमचे लेकराले असे संस्कार नाही आहे आणि आमच्या परिवारातल्या एकाही सदस्याला असे संस्कार नाही आहे, समजलं काय? तर आम्हाला असे धंदे पटत नाही आणि असे धंदे केले तर आमच्या तिथं माणूस तेव्हाच मरते. म्हणून सांगत आहे, तो इथे पळून आली, तिला चांगली ठेव, चांगली सुखानं वागव तिले, सांगून राहिली मी. आहा, आई आई मी पळून नाही आली, आई आई खरंच मी पळून नाही आली. दिव्या खरंच मी पळून नाही आली ग, पळून नाही आली मी. मी तर आई हरवली म्हणून ते माझ्या सोबत आली आणि तिच्या घरी फक्त एक रात्र आली ग, इथे एकटी होती म्हणून, बाकी काही नाही ग. आ? अन तू का अशी करतेस आई? काकू, काजल काकू, बाबा सांगा ना यांना.
कोमल बेटा, तुया आवडीनं तुनं केला ना हमसफर, तुया आवडीनं तुनं तुया लाईफ पार्टनर पाहिला, नवरा पाहिला, सरळ सरळ भाषेत.
तर आहे ना तिच्यासोबत तू खुश. आम्हाला सगळं माहित आहे काय कसं असते. तू आता एकाकी सांगशील नाही, कारण की तू एक संस्कारी मुलगी होती. हा, तर त्या मनानं तू ते संस्कार उलटवून टाकले नाही का?
एक मिनिट काका, तुम्ही तिचे बाबा आहे, वडीलधारी माणूस आहे आणि कोणत्या लँग्वेज मध्ये तुम्ही तिच्यासोबत बोलत आहे? वा, एक बाप म्हणून काय लायकी आहे हो तुमची तिच्यासोबत बोलायची? बाप आहे ना तुम्ही? तिला नवरा वगैरे सांगत आहे, तिला समजत नाही अजून त्यातल्या काही गोष्टी आणि तुम्ही असं सांगत आहे तिला. वा, एक म्हणजे तुम्ही तुमच्या पोटच्या पोरीला असंच म्हणता का? नाही त्या दिव्याला असंच म्हणता का तुम्ही? आ, हे सावत्र आहे म्हणून हिच्यावर किती अत्याचार केले तर हे सहन करणार आहे ना? वा, म्हणजे तुम्ही अजूनही जुन्याच जमान्यात जगत जगत आहे. अरे बघून घ्या, आता मुलीचा कारभार आलेला आहे. जिथे जिथे मुलींवर अत्याचार होतात तिथल्या तिथल्या लोकांना सजा होते. लेडीज फर्स्ट आहे काका, तुम्हाला जर समजत नसेल ना मी सांगते तुम्हाला. अमा ही घुबड सांगते काय आता? लायकी रे मायकी काढून राहिली एवढ्या मोठ्या माणसाची. आ? अहो त्या भवाले काऊन नाही सांगितलं हो तू ना? आ, त्याची काय लायकी होती या पोट्टीचं? जाऊ दे, या पोट्टीत ढंग नाही आहे. हे पोट्टी शंचिवडी आहे, शंचिवडी असाले. आता तू ती पळून गेली ना, तिला त्याच जवळ ठेव, आम्ही नेत नाही. जास्तीचा हुशार काय करशील? आ, बाकी अंग पतलं न तोंड जाड जाड ते पतलं करून टाक. जास्त पथर पथर करायचं नाही. हट, चला बाबा बसा गाडीत. हे बघ कोमल, तू पळून आली तर पळून आली ग. आजकाल ते चालूच आहे ना, तशी सिस्टीमच चालू आहे आजकाल. म्हणून करायचं. शेवटी तू घरी सांगितलं नाही, आम्ही अरेंज लव्ह विथ अरेंज करून दिलं असतं, पण ते तू फालतूपणा केला. माझ्या आईला हरवून तू इथे येऊन बसली आहे. ते थोडं वेगळ्या पद्धतीचं लव्ह मॅरेज केलं तुनं. तर आता आम्ही घरी जाते, आई काय म्हणते काय नाही, आ त्याच्यानंतरच तू घरी ये, तसं आम्ही तुला घरी नेणार नाही. अं, आमच्या आईसोबत तुला खूप अं, बेकार काम केलं, आम्ही ते कधीच विसरू शकणार नाही. आणि आता लवकर आम्हाला घरी जाऊ दे, कारण की आता आम्हाला आईला बघायचं आहे आणि तुझ्यासोबत वात्रट बोलणं म्हणजेच आमचं शिक्षणाला वाया घालवणं असं वाटते. म्हणून प्रेमानं समजून सांगत आहे, तू समज आणि आम्हाला जाऊ दे. बाबा, ताई, काकू, आई. कर्म करायला गेली, कांड होऊन गेला. तू तू अल्पेश, मी सांगते तुला, तू फालतू मुलींच्या मधामध्ये आला. तुला म्हटलं होतं बरं मी का आमच्यासोबत नको राहू म्हणून. आ कसा अल्पेश तू फालतूचपणा. मला वाटलंच तरी अरे कोणीही ब्लेम करतं काही. आता त्या मुलीचं काय करायचं आपण सांग बरं. आता मी तिला नाही सोडू शकत ना, ती रडत आहे, तिला नाही समजत काही, हळवी आहे ती मनाने आणि दिमागाने लहान आहे, हुशारच आहे फक्त ती. काय बोलायला लावते ती तर. वा बाई कोमल, तुझ्यासारखी मुलगीच नाही बघितली बाई मी. ताई, ताई एक काम कर, माझं कोणीच नाही आहे इथे. मला मला अनाथ आश्रमात नेऊन दे, तिथेच बरी मी. काही कोणाचं लेन देण नाही, काही कोणाचं घेणं देणं नाही. मला अनाथ आश्रमात नेऊन टाक प्लीज, प्लीज मला अनाथ आश्रमात नेऊन टाक. मी वैतागली या जीवनाला, वैतागली मी, खूप वैतागली. अगं बाई मी काय केलं ग? जो तो माझ्या विरोधात कसा जातो ग? काय नशीब आहे माझं? एखादी गाडी माझ्या उरावून चालली जाय म्हणा. ए चुप, फालतू बडबड करू नको. काही अनाथ आश्रमात गिश्रमात नाही. हा तुझ्या बाबा, मला एक सांग, तुझी ते सावत्र आई होती, मग तुझे सख्खे बाबा असणार ना? मग तुझे बाबा कोणते होते? ते दिव्याचे बाबाच तुझे बाबा आहे का?
नाही ताई, माझे बाबा जे आहेत त्यांना मा- त्यांना माझ्या बाबांना माझ्या आईनं जेलात टाकलाय. हो, आईला मारलं होतं म्हणते बाबांनी, म्हणून आईनं जेलात टाकलं माझ्या बाबाले. तर बाबाची सुटकाच देऊन राहिली काहून तर काय माहित, तर कोणी लक्षही नाही देऊन राहिले. बाबा उली उली दारू पे, पण एवढ्या एवढे दारू नाही पे बाबा. अरे देवा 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 देवा, इतके म्हणजे मला एक सांग बरं, मग तुला सावत्र बहीण भाऊ नाही का? आहे आहे, अं, आरोही आरोही होती, पळून गेली, पळून गेली ते. हो, पळून गेली ताई ते. अगं बाई, ते मग अशी काय रंग वानावानाची तुला बोलून गेली आणि सांगत अशी होती संस्कार नाही, रक्तात नाही. मी काय यार कोमल, खरंच बाई तू तुझी मला तर तुला एखादी देव बनून एखाद्या मंदिरात बसून राह बाई तू. असे फुलं तरी वायात जाईल लोक तुला, दगडाची आहे पुरी दगडाची तू. हा बोलायला लावते मला. बघ बरं, तिचीच मुलगी पळून गेली म्हणते, आणि मग अशी पळाच्या गोष्टी ते सांगे म्हणे हे पळून आली असं आणि तसं. मला तर बाई फारच विचार आला, माझे आई बाबा काय म्हणतील आता काय नाही. बरं टेन्शन नको घेऊ तू, मी मी सुद्धा टेन्शन घेत नाही. सिद्ध पोलीसवाल्याच्या पोलीस स्टेशन मध्ये जाऊ, तिथून तुझ्या घरी जाऊ. अशी कशी ऍक्सेप्ट नाही करत, अशी कशी तुझ्यावर अत्याचार करते मी पाहतो. हातात बेडी घेतली ना तर बेडा पारच करून दाखवतो आता. हं, चल कोण येते मनात तर पाहतो. हा मला वायली मग त्या जेवढी वायली आहे तेवढी तेज आहे मिरची.
अरे भाई, पण मला असं वाटलं का बा दोन पोरी आहे तुम्ही, कसं बा तुम्हाला एकटं सोडा. बहिणीच्या नात्यानंच मी तुमच्यासोबत आलो ना, आणि तू तर माझी बहीणच आहे आणि ही सुद्धा माझी बहीणच आहे ग. माझ्या मनात असं काही नव्हतं ताई, तुला माहित तर आहे ना, तू जशी माझी ताई आहे ते पण तशीच माझी ताई आहे. आणि मी पण असा काही विचार नव्हता केला. हे मला लोकच असे उलट्या बुद्धीचे दिसले ग ताई.
हो रे अल्पेश, सगळे आपल्याच सारखे मनाचे नसतात. आणि खेळातले लोक, खेळातले लोक असं एखादा मुलगा का सोबत दिसला बहीण भावाच्या नात्याला ते कोणतं नातं लावून देतात आणि काय त्या नात्यामध्ये ते विश्लेषण करून टाकतात. अं, काही अर्थ आहे का रे त्याला? कोमल रडू नको, रडू नको, बिलकुल बिलकुल रडू नको. आणि तुझं असेल ना कोणी गावात जे तुझ्याकडून असेल, आजूचे बाजूचे जे तुझ्यावर लक्ष ठेवत असतील, जीवाभावाचे लोक. नाही शहरात तर नाहीच राहत ते, प्रत्येक जण आपापल्या कामात बिझी असते. आता पर्सनल असतात जे काही ठराविक लोक असतात, खेळ म्हटलं की पूर्ण गावात ओळखते, तर त्यामधून कोणी रिलेटिव्ह वगैरे जर तुला जपते छान आहे का कोणी असे की बस तुला टाकूनच दिलाय, असेच अत्याचार सहन करत आली आहे तू आजपर्यंत? आ नाही ताई नाही, शांता काकू आहे, पार्वती काकू आहे, रश्मी काकू आहे, गंगाई हरपली होती, आता गंगाई कशी आहे काय आहे माहित नाही. नाही चल ना मला माया गावाला जाऊ, माया गावाला जाऊ, त्याला बरोबर समजून सांगते तू. हो. त्या गावाला तर जाऊच व, माय माय बाप दोन्ही नोकरीवर आहे आणि आम्ही शिकून राहिलो ना, आम्ही नोकरीवर लागतो. पैशाचं टेन्शन तू घेऊ नको, स्पेशल गाडी करतो. माझ्या घरी फॉर्च्युनर आहे, फॉर्च्युनर न जाऊ. काय लायकी हाय काय नाही सगळी त्याला सांगतो. आ अशा कशा त्या फळफळ करते तर.
ताई तू फक्त शांत राहा, शांत राहा तू फक्त. तुला आम्ही तुझ्या घरी सुखरूप पोहोचून देऊ आणि विश्वास ठेव आमच्यावर. आजच जाऊ आपण, टेन्शन नको घेऊ.
ताई <laughs> काही लहानपणापासून सुख नाही ग माझ्या जीवनात. थोड्या वेळासाठी सुख आलं ते म्हणजे असं असं उडून गेलं जसं त्याच्यासाठी मला काही समजतच नाही आहे. जसं एखादं सुख येते लवकर चाललं जाते, बस असं समज का मी आज नोकरीवर लागली आणि उद्या मेली, अशासारखं सुख माझ्या नशिबात येते. पहिले तर माझ्या नावाचा काळा काळा कायटी हाय कायटी हाय कायटी हाय कायटी हाय. अरे हो बाबा, मी काळीच बरी, इकडून तिकडून काळी याच्यासाठी होती ताई. तुला का आता माझ्या सगळ्या जुन्या गोष्टी मी तुला एका जागी बसून सांगते ताई, काय झालं होतं कसं झालं होतं पूर्ण डिटेल मध्ये सांगते, त्याच्याशिवाय तुला समजणार नाही, नाही का? कोण माझ्यासोबत का वागते कसं वागते तुला समजलं नसेल, आता मी सांगते ताई. चल एका जागी बसू, तुला सगळं समजावून सांगते, नंतर मग घरी गेल्यावर काय बाकी प्रश्नाचा तुझ्या मनात प्रश्न नको मग बाकी. थोडंफार जगाच्या बाहेर येऊन बघितलं तर आमची जिंदगी तर राजेशाही थाटापेक्षा कमी नाही आहे. आणि कधी कधी आम्ही स्वतःला स्वतःवरच ब्लेम करतो की आपल्याला हे नाही भेटत ते नाही भेटत. जगाच्या बाहेर येऊन बघितलं तर सगळ्यात अमीर आम्ही दिसलो. <laughs> म्हणजे अमीर म्हणजे बघा, आम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात तरी पण आम्ही आमच्या आईबाबाला आमच्यासाठी हेच नाही केलं तेच नाही केलं. म्हणजे लाख मोलाची गोष्ट म्हणजे सख्खे आईबाबा आहे आम्हाला. आणि खरंच ना आपण म्हणतो जे आहे त्याच्यात समाधानी नसतो आणि फालतू गोष्टीत आपण असं वाटतं की ते आपलं झाली पाहिजे, म्हणजे लालच एक माणसाचा नाही का. बरं जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. आता माय बाई काय झालं होतं बापा, कुठून आले माय तुम्ही? आ आणि ती पोट्टी कोण होय वा? आ नवीनच दिसते बापा. की माय बाई तुम्हाला माहीतच नाही काय? अहो बुडे वा, गंगाची पोरगी ते कोमल, त्या सटवीसाठी गंगा पोटदुखीसाठी तिले नाशिकले घेऊन गेली होती. नवस केला केला होता म्हणे देवीले, नाशिकच्या सप्तशृंगीले नवस केला म्हणे बाई. माय नवस फेडासाठी गेली होती माय गंगा तिले घेऊन. माय तिकून येता येता पोट्टी पळाली पळाली पोट्टी धगड्याले घेऊन, आणि गंगा तिले वन वन पाहून राहिली हो माय. शेवटी गंगा आज काल घरी आली ना, आम्हाला असं वाटलं का गंगा हरपली. गंगाले पाले गेलो आणि हे पोट्टी दिसली जवयासोबत तिथं, तिच्या धगड्यासोबत दिसली. ननंद होती, सासू होती, सासरा होता, नाव पोट्टी घरी आले तयार नव्हती. आ तुम्ही आ- तुम्ही कमलाले बदमाश म्हणे, एवढी बदमाश पोट्टी उभ्याने शिवाय दिल्या तिने. गंगी काय म्हणे, गंगी नसतं मला पळून आणलं म्हणे इथं म्हणे, आणि तुम्ही काय आल्या म्हणे इथं म्हणे, हे तर सारे बदमाश आहे म्हणे. सांग बाई ते गंगा किती लढून राहिली. गंगाला टाकलं त्या पोट्टीनं आणि पळाली ते. आणि ते पोट्टी आता काय म्हणून राहिली, गंगानं मायाचं माया इथं जबरदस्तीनं याच्यासोबत लग्न करून दिलं म्हणते. सांगा एवढी बदमाश पोट्टी आहे ती, तुम्हाला अंदरचं राजकारण काहीच नाही माहित. शांताबाईच्या घरी जा आणि शांताबाईला विचारा, आणि शांताबाई धाकत झाकून राहिली. शांताबाईची पोट्टी आरती तशीच आहे आणि ते पोट्टी तशी आहे. घेणं म्हणा चांगलं म्हणता म्हणता म्हणजे ते हिंडणार फिरणाऱ्या पोरी विश्वासात राहते आणि घरातल्याच पोरी भोका पाडते. घेणं म्हणा आता मोठी विश्वास दाखवे ना शांताबाई, तिच्याच सारखी निघाली, ते तशीच आहे. आता माय बाई काय बोलून राहिली बापा, माझी पोट्टी पळून जायच्या लायकीची होती का हो माय? नाकातले तोंडातले तोंडातले नाकात लहानशी पोट्टी व माय ते. आ बच्चा दिमागाची न हुशार तर एवढी हो माय, अशी नाही करू शकत माय पोट्टी. तू काजल खोटे बोलून राहिली बापा. खोटी नाही बोलतो माय, धरतीवर उभी आहे, हातात पाणी घेतो, हातात पाणी घेतो, मंदिरात चल. खोटी नाही सांगत माय, गाडीपाशी उभी आहे, लक्ष्मी सोय गाडी.
खोटी नाही सांगत. ते कमला पाय ना, कमलाचं तर अवसानच जाग्यावर नाही राहिलं माय, मस्त माट्यासारखी मुलू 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 पाहून राहिली. आता किती काही झालं तरी पोरगीच होय ना माय, शेवटी तिच्याच नवऱ्यापासून बनलेली होय ना, तिची जर तिच्या पोटची जरी नसली तरी. माय मग गंगा व गंगा भेटली काय? नाही तर काय माय, गंगा हरपली होती ना पोट्टीला पायता पायता, गंगा आली आणि घरी झोपली आहे म्हणते. दहा बारा तर सलाईनच लागल्या होती, लय थकली म्हणते न ते. आणि पोट्टी काही सांगून नाही गेली आणि पोट्टी पळून गेली तिकडे, रेल्वे रेल्वेनं रेल्वे रेल्वेनंच पळाली हे पोट्टी. हे पोट्टी म्हणा आम्हाला अकोल्यात दिसली, हो, चार महिन्याचं आहे म्हणते. आता माय बाई सांगू बापा, ज्याची होती हो त्यानंच नेली, हो ज्याची होती हो त्यानंच नेली, आज चिमणी माझी उडून गेली, आज चिमणी माझी उडून गेली. पाह्या पाह्या अशीच मॅडपणा करून राहिली, तिचा अवसानच नाही जागा भल्ली लढली हो माई हे तिकडे. पोट्टीले म्हणे पहिले म्हणे माई पोरगी पहिली तशीच पळाली म्हणे, आता तिनं हिच्यासाठी पैसा सोनं नाणं जमा करून ठेवलं होतं, चांगला जवळ पाहतो म्हणे, हा क्लास वनचं लग्न करतो म्हणे, चांगला मंगल करायला बुकिंग करतो म्हणे. तिनं त्या पोरीसाठी लय स्वप्न पाहिले व पहिल्या पोरीनं स्वप्नच तोडले. आणि पाय बरं माय आता शेवटी एक एक- एकलीच राहिली का नाही, आणि त्या पोटीले चांगलं म्हणता म्हणता तेच वाया गेली सांग. म्हणून तर बाई कमला तिले दाबावात ठेवेन. तुम्हाला असं वाटते की कमला तिच्या तिच्यावर अत्याचार करे? ह्या पोटीचं दिसते का? ह्या पोटीचा काय बाजार, ह्या पोटीनं घरात राहूनच भोकं पाडले. काय म्हणता तुम्ही तर? ते पाहुणीन कोण आहे होती सांगितलंच नाही तुला कोण होतं. अगे माय कशी गोष्ट करता, गंगाची पोरगी वय ना पोटची, एक पोरग आहे, पोरग याच आहे ना, पोरगी आली माय, ही पोरगी आली, ही पोरगी माय माय करून राहिली हो बापा, तीन दिवसापासून माय घरी नाही, तर म्हणून गेले घेऊन आम्ही पाहायला गेलतो. माय नाही दिसली आणि ते पोट्टीच तिथं दिसली. हे म्हणे बरा तिनं जवळ पाहिला म्हणे, आजकाल तेच फॅशन चालू आहे, तेच सिस्टम चालू आहे म्हणे, आणि तुला आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही तुला अरेंज मॅरेज करून दिलं असतं म्हणे. गंगाचा नवरा म्हणे ना माय चल ना म्हणे घरी, घरून लग्न करून देतो ना म्हणे. पोट्टी म्हणे हा वैकत नाही म्हणे तुम्हाला कोण आहे म्हणे मी. मग काय सांगता अजून सांगा मग मी तुम्हाला भेटली म्हणजे. मायला उच्ची गेली हो माय पोरगी, ते वाटलं नाही ना माय एकदम एवढ्या बाहेर असन म्हणून. वाटत असते का व, जसं दिसते तसं नसते, म्हणून तर जग फसते. अहो, शांताबाईच्या लाडानं वाया गेली, शांताबाईचे पुरे संस्कार तिच्यात उतरले. ते म्हणे ना शांताबाईचा हात आहे म्हणे याच्यात, म्हणे शांता काकुले पार्वतीले गंगीले अन गंगील नाही रश्मीले सारं माहित आहे म्हणे गंगीले सोडून असं विचारत येईल. चल व कमलाले बिचारे पाहतो मी काय झालं काय नाही तो, हा तिला अंगारा मंगारा लावतो, कच्च्या कशी झाली. तुम्हाला काही खरं वाटते का होईच? कुठं हो माय बकल बकल पचर पचर कुठच्या कुठेही आहे हो माय हे. पण बाई अं, असं एकदम एवढं फेकत असते काय कोणी? एकदम कोणी अं, असं एकदम कोणावर अं, झट नाही घेत एवढ्या बाहेर पळूनच गेली म्हणून. पळून गेली असेल बाई पोट्टी, काही सांगता येते का माय? आजकाल आजकाल मोबाईल निघाले, इथून मुंबईचा माणूस भेटते, दिल्लीचा माणूस भेटते, काही सांगता येते का माय? आ आणि कोणावर विश्वास ठेवतो? चल ना शांताला विचारून येऊ ना. हो चाल, नाही तरी हिच्यावर काही विश्वास नाही आपल्याला बापा. आता ह्या तरी तशीच आहे ना माय, याच्यात काही ढोंग आहे काय? आणि ते पोट्टी पळाली म्हणून काही नवल आहे काय? आता हिची कमलीची पहिली पोरगी बा पळाली नाही का, तेवढं त्या तवा तर दिले असं अवसान नाही फाकलं तिचं काही नाही बाबा. आणि चांगली हिजडून राहिली होती, चांगला पाहिला म्हणती ना म्हणे, आणि लगे लगे एवढा घमाला का तिले कोमल पळाली तर काहीतरी दाखवते बापा, वरचे वर वरचे वर.
वा वा वा. काय बाया आहे माय नाटक्या मनाच्या न काय नाही, काही ढोंग आहे का व? तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करतो की तुम्ही सगळेजण ठीक आणि स्वस्त आणि मस्तच असाल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. नमस्कार.